Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुमचे जर मुलं लाल भोपळा खात नसतील तर तुमच्यासाठी खास ही रेसिपी आहे, नक्की पहा. किती छान चीज मेल्ट झालं आहे. लहान मुलांना आवडणारे चीज बॉल जे आपण पंपकिनपासून तयार केलेले आहेत ती रेसिपी आज आपण तयार करतोय. त्यासाठी आपण लाल भोपळा घेतला आहे आणि या लाल भोपळ्याला आपण रोस्ट करणार आहोत. रोस्ट केल्यामुळे आपल्याला त्याला स्टीम करायची किंवा उकडण्याची गरज नाही. तो आतमध्ये अशा पद्धतीने पूर्ण काळा होईपर्यंत भाजायचा आणि सुरीने चेक करून बघायचं आतपर्यंत तो शिजला आहे का, आणि तो पूर्ण शिजल्यानंतरच आपण त्याला गॅस बंद करायचा आहे आणि नंतर पूर्ण क्लीन करायचा. अशा पद्धतीने केल्यामुळे आपली उकडण्याची आणि वाफवण्याची जी प्रक्रिया आहे त्यापासून आपली सुटका होते. आणि दुसरं म्हणजे आपली जी रेसिपी आहे त्याला थोडासा रोस्टेड बार्बेक्यू टेस्ट येते. बऱ्याच वेळा आपण हॉटेलमध्ये जातो आणि बार्बेक्यू रेसिपीज खातो, त्या खूप कॉस्टली असतात. आपण अशा पद्धतीचं घरात पण तयार करू शकतो आणि ही रेसिपी बनवायला जास्ती वेळ पण लागत नाही आणि खायला पण छान लागते. आणि मुलांना जर अशा पद्धतीचं तुम्ही पंपकिनची ही रेसिपी दिली तर मुलांना जर pumpkin आवडत जरी नसेल तरी ते बॉल इतके छान लागतात की ते मुलं आवडीनं परत परत मागून खातील. इतके सुंदर हे बॉल तयार होतात. त्यासाठी आपण आपला pumpkin स्वच्छ करून अशा बारीक फोडी करून घेतल्या आहेत आणि मॅशरनी मॅश करून घ्यायचं. लाल भोपळ्याच्या आतल्या ज्या बिया आहेत त्या वाळवून आपण नंतर त्यांचा वापर करू शकतो. लाल भोपळ्याला बाइंडिंग येण्यासाठी आपण 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घातलं आहे आणि त्याच्यामध्ये ब्रेड क्रम्स घातलेत. ब्रेड क्रम्सच्या ऐवजी आपण पोह्यांचा चुरा पण वापरू शकतो. 1 ते 1.5 चमचा मीठ घालायचं आहे आणि 1/4 चमचा हळद घातली, 2 चमचे लाल तिखट घातलं. तुमच्याकडे तुमचा जो भोपळा आहे त्याचा जो साईज आहे त्याच्या हिशोबानं तुम्ही प्रमाण घ्यायचं आहे. हे मी माझा भोपळा हा जो होता तो 250 ग्रॅम होता, त्या प्रमाणामध्ये आपण हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचे आणि याचे छोटे छोटे बॉल बनवायचे. हे बॉल आपण असे तयार केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये चीज क्यूब मधनं कट करून आपण प्रत्येक बॉलमध्ये चीज घालणार आहोत. त्यामुळे आपली जी रेसिपी आहे ती खूप मुलांना चीज मुलांना सगळ्यांना आवडतंच. आपण जेव्हा बॉल फोडतो तेव्हा आतमधले जो मेल्ट झालेलं चीज असतं ते खायला खूप छान लागतं. सध्या सतत वातावरणामध्ये चेंजेस होत असल्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती चांगली असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी अशा पद्धतीच्या रंगीबेरंगी भाज्या खाल्ल्या पाहिजेत आणि रंगीबेरंगी भाज्या जर एकच प्रकारचा आपण पदार्थ बनवले तर घरातले खात नाही. आपण असे त्यामुळे आपण लाल भोपळ्याच्या, गाजराच्या अशा वेगवेगळ्या रंगीबेरंगी फळापाला फुलांच्या रेसिपीज आपल्या चॅनलवर आपण तयार केलेल्या आहेत, त्या नक्की बघा. अशा पद्धतीने आपण कॉर्नस्टार्चचं पाणी तयार केलं आहे आणि त्याच्यामध्ये डीप करून आपण ब्रेड क्रम्सला त्याच्यामध्ये घातलं आहे आणि आपण अशा पद्धतीनं हे बॉल सगळे तयार करून घ्यायचे आणि मग तळायचे. आपण जर हे बॉल डायरेक्ट तेलामध्ये घातले तर आपले बॉल तेलकट होतील आणि असं ब्रेड क्रम्स किंवा पोह्यांचा चुरा जर आपण वरनं लावला तर आपलं ब्रेड क्रम्स, आपले जे बॉल आहेत pumpkin चीज बॉल, ते ऑइली होणार नाहीत आणि खायला क्रिस्पी खुसखुशीत लागतील. हे बॉल तुम्ही खायच्या वेळेला तळू शकता किंवा आधी जरी तळून ठेवले तरी पण भरपूर वेळ हे क्रिस्पी खुसखुशीत राहतात. त्यामुळे मुलांच्या बर्थडे पार्टीला किंवा कधी कुठलीही तुमच्या घरामध्ये कुठलं कार्यक्रम असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ही रेसिपी तयार पण आधी करून ठेवू शकता किंवा अशा पद्धतीने बॉल तयार करून फ्रीजमध्ये ठेवून वेळेवर पण तळू शकता. हे बॉल तळताना प्रथम तेल कडकडीत तापवून घ्यायचं आणि नंतर मंद गॅस करायचा आणि परत सगळ्यात शेवटी परत एकदा गॅस फुल करायचा. अशा पद्धतीने जर तळलं तर बॉल आपले तेलकट होत नाही आणि क्रिस्पी खुसखुशीत होतात. फुल गॅसवरच पूर्ण तळलं तर आतमध्ये कच्चं राहणार आणि वरूनच फक्त खुसखुशीत लागणार. पण कमी गॅसवर जर तळलं तर आतमध्ये पोटामध्ये पण व्यवस्थित तळला जातो आणि क्रिस्पी खुसखुशीत भरपूर वेळ टिकतो त्याचा क्रिस्पीनेस. अशा पद्धतीनं आणि दिसायला पण हे बॉल खूप छान दिसतात, एकदम लालबुंद आणि क्रिस्पी कुरकुरीत लागतात. मुलांना काय घरातल्यांना सगळ्यांनाच खायला आवडतात. एकदम लाईट वेट आणि आतमध्ये जे चीज आहे ते एकदम छान चीज मेल्ट झालेलं आहे याच्यातलं. अशा पद्धतीनं रोगप्रतिकारशक्ती वाढवणारं, रक्त वाढवणारं, इम्युनिटी सिस्टीम चांगली करणारं, वात पित्त कफ व सगळ्यांचा बॅलन्स सांभाळणारा आपला लाल भोपळा, याच्या रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या रेसिपीज मी याच्या लाल भोपळ्याचे बनवलेल्या आहेत, त्या कशा वाटल्या त्या नक्की सांगा. आणि रेसिपीज जर माझ्या आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.